नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, खूप दिवस झाले कंटेंट नव्हतं, म्हणून आता विचार केला की डेली ब्लॉगिंग चालू करावं. त्यामुळे आजपासून मी डेली ब्लॉग टाकायचा प्रयत्न करेन. त्यामध्ये फुल व्हिडिओ आणि शॉर्ट्स व्हिडिओ दोन्ही पण असतील. तर चॅनलला Subscribe करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर पण करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, दिवसाची सुरुवात आपण वर्कआउटपासून करणार आहोत. आउटफिट बघू शकता. तर आता मी आता वर्कआउट करायला सुरुवात करणार आहे. मित्रांनो, 1600 मीटर रनिंग मारली आहे 7 मिनिटामध्ये. आता बाकीचा पुढचा वर्कआउट करायचा आहे. ही व्हिडिओ फक्त 10 मिनिटाची असेल, कारण आणि गोष्टी पुढे पुढे जातील, म्हणजे प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये दाखवता येणार नाही, कारण पूर्ण एक दिवस 10 मिनिटात दाखवणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे गोष्टी फास्ट फॉरवर्ड होतील, त्यामुळे समजून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मग मी आता पुढचा वर्कआउट चालू करतो, तो तुम्ही पूर्ण फास्ट फॉरवर्डमध्ये बघू शकता. मित्रांनो, वर्कआउट झाला आहे, आता मी चाललो घरी. मित्रांनो, आता मी फ्रेश झालो आहे, आता मेथी खाणार आहे. ही बघा मित्रांनो, ही मेथी असते, शरीरासाठी खूप चांगली असते. रोज सकाळी खायची उपाशी पोटी.
खाल्लीच नाही सकाळी?
खातोय ना.
सकाळी तोंड धुवलंस तेव्हा मी बोललो खाऊन घे.
ना, कडू लागते पण खायची, अजून खाल्ली नाही. ही बघा आतमध्येच आहे, खातो. त्यानंतर आमच्या घरात असा गूळ आहे, गुळाच्या ढेपी छोट्या छोट्या, त्या सुद्धा खायच्या चण्यासोबत. ही आमची आई 80 वर्षाची आहे. भाईला डायबिटीस आहे, त्यानंतर हार्ट सर्जरी, हार्टचं ऑपरेशन झालंय तिचं, तरी पण अजूनपर्यंत सगळ्या गोष्टी खाते, गोडपासून तेलकटपर्यंत सगळं. असं नाही की मला डायबिटीज आहे गोड खायला नाही पाहिजे, सगळं खाते, पण रोज आठवणीने सकाळी मेथी खाते. तर आता आपण नाश्ता करून जाणार आहोत हॉस्पिटलला. मित्रांनो, नाश्ता आलाय, बघू शकता, पराठे आणि लोणचं. हा बघा माझा नाश्ता, पराठा आणि लोणचं. तर मित्रांनो, आता मी चाललोय फिजिओकडे केममध्ये, जरा खेळताना पायाला लागलेलं ते दाखवायला. ही आमची सायकल, हीच घेऊन जाणार आहे आता.
तर आपण हे समोर बघू शकता केमचं ऑर्थो हॉस्पिटल. इथे खूप लाईन होती, त्याच्यामुळे मला घरी यायला 2 वाजले, त्याच्यामुळे मी व्हिडिओ रेकॉर्ड नाही करू शकलो. त्यामुळे आता आपण डायरेक्ट मॅचवर जाणार आहोत संध्याकाळी व्हिडिओमध्ये. आज आमच्या 2 मॅची होत्या, एक आमच्या इकडे आणि दुसरी लोअर परेलला. जी आमच्या इकडे मॅच होती ती मॅटवर होती, त्याच्यामुळे मला दिवसभर मॅटच्या शूजचा जुगाड करायचा होता. ते झाल्यानंतर मित्रांनो आता मॅच सुरू झाली आणि थोड्या स्टार्टिंगला आम्ही पिछाडीवर होतो, पण नंतर आम्ही कमबॅक करायचा ट्राय केला. तर मित्रांनो ही व्हिडिओ पूर्णपणे फास्ट फॉरवर्ड असल्यामुळे इथे तुम्हाला डिटेलमध्ये काही बघायला मिळणार नाही. जर तुम्हाला संपूर्ण मॅच बघायची असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्यामुळे ते तुम्ही संपूर्ण मॅच नक्की बघा. मित्रांनो त्यानंतर येते तुमच्या भावाची रेड. पण ही मॅच मॅटवर असल्यामुळे मला फारसे जमत नव्हते. मला मॅटचा फारसा अनुभव नसल्यामुळे मला सुचतच नव्हतं काय करायचं. याच कारणामुळे माझा फारसा गेम चालत नव्हता आणि मला पकड झाली. मित्रांनो स्पेशल thanks to अजिंक्य दादा, ज्याने मॅच एवढी वरती घेऊन आला, कारण सर्वात जास्त पॉईंट्स त्याचेच होते. माझे काहीच पॉईंट्स नव्हते या मॅचला. तुम्ही बघू शकता ही रेडसुद्धा मी आता सेफ मारली आहे. तर मित्रांनो हा मॅचचा शेवटचा मोमेंट. इथं मॅच संपली आहे आणि आम्ही 7 गुणांनी हरलो आहे. पहिली मॅच हरल्यानंतर आम्ही लगेचच दुसऱ्या ग्राउंडवर आलो, जिथे आमची मातीवर मॅच होती. हा माझा आउटफिट बघू शकता तुम्ही. आता सगळे जरा वॉर्मअप करतायत मॅचसाठी आणि आम्हाला ही मॅच जिंकायचीच होती, कारण मित्रांनो ही प्री क्वार्टर होती. ही जी टुर्नामेंट होती ती शिवशक्ती महिला संघाकडून घेतली जात होती. यामध्ये अ गट, ब गट आणि महिला, त्याचबरोबर 14 वर्षाखालील मुले अशा सर्व मॅचेस होत्या. मित्रांनो ही आमची दुसरी मॅच सुरू झाली आणि दादाने स्टार्टिंगलाच पॉईंट मारायला सुरुवात केली. मित्रांनो या संपूर्ण मॅचची व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. ही मॅच जिंकणे खूप गरजेचे होते, कारण ही मॅच जिंकल्यानंतरच आम्ही क्वार्टर फायनलला पोहोचणार होतो. त्याच्यानंतर क्वार्टर नंतर सेमी आणि नंतर फायनल, 3च मॅची. तर पहिल्या मॅचमध्ये रेड फेल गेल्यानंतर मी दुसऱ्या मॅचला रेड चांगल्या चालू केल्या. दादा मला बोलला फक्त कॉर्नरचा पॉईंट मार आणि मी तेच केलं. पण पंचांनी स्टार्टिंगला पॉईंट दिला नव्हता. समोरच्या दादाने जेव्हा हात वर करून आउट दिला तेव्हा पंचांनी पॉईंट दिला. मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. त्याचबरोबर माझी रेड कशी आहे आणि मी काय सुधारायला पाहिजे हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला अशा व्हिडिओ बघायला आवडत असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, मग मी अशा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, मॅच संपली आहे, आम्ही आता घरी चाललोय. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा आणि येणारे ब्लॉगसुद्धा बघा.